आई, काय झालं आई? कोण जाऊन आले तुम्ही? आणि तुम्हाला शांता मामी कुठे घेऊन गेले होते? आम्ही शंकरनं, पप्पूनं, मी किती शोधलाय तुम्हाला, किती घरी फिरलो आम्ही पाहायला तुम्हाला, कुठेच नाही दिसले तुम्ही. आता खूनच करून टाकतो मी ती शांतीचा. पप्पू, कुठे नको जाऊ. आई, तुला एवढा त्रास दिला, तुला लढवलं, तरी म्हणतो काही करू नको. आई, सांग नाही काय झालं? आता मी उठलो सुटलो चाललो वावरांदी, तुम्ही घरी असता, मला तू सांगशील तर माहीत होईन काही. सांग सांग आई, काय झालं शांता मामीचं आणि तुझं? आई, लढणं बंद करा पहिले. मला माहिती आहे ते शांता मामी लय हरामखोर आहे. खबरदार कधी सुलोचना, शांता मामीला हरामखोर म्हणशील तर. मोठ्याले मोठं पण नाही, लहानाले लहान पण नाही. शोभते काय तुला असं बोलणं? आई, बंद कर रडणं. तुला सांगू शंकर, तुझ्यापाशी माझ्यानं खोटं बोलवलंच जात नाही शंकर. मग हे चुकलं होतं. मी शांतारामने सांगितलं मटणाचा पाहुणचार का मला रक्षाबंधनले, माया काहीच लक्षात नाही ठेवलं. श्रावण महिना आहे, काही आहे, मी खातही नाही विनाकारण शांतीले त्रास द्यासाठी. नाही नाही शंकर, तुला सांगतो, दुसऱ्याला त्रास दिला की देव आपल्याला त्रास देते. पप्पू, शांत होय पप्पू, तुले सगळं सांभाळा लागते पप्पू, आता सगळं सांभाळा लागते. मनीषा आली का पाय? काही सांगू नको मला तू. पाहिलं सुलोचना, मी म्हटलं का ना तुले, शांता मामी कधीच गलत होत नाही, तुमचंच बरोबर आहे. पप्पूच्या सुलोचनाच्या जंदी मीच बयकली होती शंकर, तुले सांगतो, आता नाही करत असं मी शंकर. आई, जाऊ दे आता, गैरसमज दूर झाला ना शांता मामीचा. वाटल्यास मीच जाऊन येईन एक चक्कर, तू काही टेन्शन घेऊ नको आता, तू आराम कर. नाही माय, माय शंकर आहे तर माझ्या घर जागेवर आहे. काय माहीत मला काय झालं होतं. शांता मामी जाऊन मीच माफी मागतो आईच्याबद्दल. शांता मामीला लय राग आला असेल. अरे बापरे, शांताराम मामा धावत धावत कुठे चालले? मला असं वाटते आईला भेटायला चालली वाटते शांताराम मामा. शांताराम मामा, मामा, अरे शांताराम मामा, अरे शंकर, शंकर, शंकर. शांताराम मामा, तुम्ही माघारी चालले काय? हा हा. कुठे कुठे गेली आई? काय झालं शांतीचं आणि तुझ्या आईचं? काहीच नाही झालं, आई एकदम बरोबर आहे. चला तुम्ही, चला तुम्ही तुमच्याच घरी चला, काम आहे मला शांता मामीसोबत. चला शांताराम मामा. काय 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 झालं रे? काही नाही, तुम्ही चला फक्त. घे ना म्हणा आता, शकुनाबाईला चांगलं दाबून भेटली असेल, घरी गेल्यावर तर सुनीने म्हटलं असेल काय झालं काय झालं. आई घे, आई चहा घे बरं, तुमचं डोकं शांत होईल.
आई झोपल्या काय? नाही नाही सविता, आवाज दिला का तू? आई कोणत्या विचारांनी होते तुम्ही? दोन वेळा म्हटलं मी आई चहा घे, आई चहा घे, तुमचं लक्षच नव्हतं. दुसरा विचार करून राहिले ते तुम्ही. नाही नाही सविता, चांगलं धुनकलं काल शकुना पहिले, डबल खोटंच नाही बोलत आता. तोच विचार करत होती मी घरी गेल्यावर तिची काय गती झाली असेल. आई घ्या बरं तुम्ही चहा, मी कॉलेजला चालली, लेकरं जेवण करून राहिले किचनमध्ये, त्याच्याकडे लक्ष ठेवा, नाही तर भले भांडणं करतात. अरे तिला नेऊन घालून ट्युशनली मी बबलीच्या घरी. सविता, तर बबलीला काही पैसे द्यायला लागत होते? हा नाही देतो ना. हा घ्या चहा घ्या तुम्ही. अरे शंकर, बस बस.
हो शांता मामी बसतो.
शंकरले काय झालं काय नाही काही सांगून बी नाही राहिला. शंकर बस, आलोच मी. चिंट्याचे बाबा तुम्ही कुठे चालले? बसा ना, बसा बसा. भासा आला घरांदी आणि मामा बाहेर चालला, शोभत नाही असं तुम्हाला. चल आई. अरे शंकर दादा आता चालले की काय?
हो सविता वहिनी, कॉलेजला चालल्या का तुम्ही?
जाय जाय सविता, मी करतो शंकरला चहा पाणी, जाय तू. हो आई, चला येतो मी.
शांता मामी तुम्हाला सांगतो, आईचं खूप चुकलं.
त्या मामाला सांग ना, मला नको सांगू शंकर, त्या मामाला सांग. दुसऱ्यांना काही म्हटलं की चालले घरांनी बाजार भरवायले, त्या गोष्टींचे तथ्य पाशीन काहीच नसते शंकर. सांग त्या मामाला सांग, लोकांचं ऐकू ऐकू म्हणा घरात धिंगाणा करत नसतात.
ऐकलं का शांताराम मामा, मामी काय म्हणते?
ऐका चिंताजी बाबा, शकुनाबाई ना तुमच्या घरांनी भांडणं लावायसाठी म्हटलं होतं तुम्हाला, मला मटणाच्या भाजीचा पाहुणचार पाहिजे म्हणून. ऐका तुमच्या भाषेच्या तोंडातून, म्या जर म्हटलं असतं मग खोटं मानलं असतं सगळेनं. ऐका ऐका तुम्हीच ऐका आता. हा रे शंकर.
हा शांताराम मामा, आईनं मला स्पष्ट म्हटलं असं मग चुकलं म्हणून, शांतीले त्रास द्यासाठी मी असं म्हटलं म्हणे. आई बी कधी कधी लय जितपणा करते मामा तुमच्यासारखी.
शिका शिका जरासं, लोकांच्या पे घरचा धिंगाणा करता. एवढं वय झालं पण बुद्धी नाही आली तुम्हाला, लक्षात ठेवा तुम्ही. लोकांच्या पै एक दिवस तुम्ही सत्यानाश करून सोडसान घराचा. नाही नाही शकुनाबाईनं असं नव्हतं करायला पाहिजे. मला किती त्रास झाला, किती चक्रा मारल्या शंकर मी त्या घरी. घरी येत जा जात जा, घरी येत जा जात जा, मटणाच्या छातीत गेलो, त्या बाजारात गेलो मटण आणण्यासाठी. नाही नाही शकुनाबाई, बरं जाऊ दे शंकर, बस चहा आणतो मी तुले.
नाही नाही शांता मामी, मला बी वावरात जा लागते, तुम्हाला तर माहिती आहे मी किती बिझी असतो तर.
चला मग येतो मी, आणखी येईन एक दिवस सुलोचनाला घेऊन चहा प्यायले.
बरं ठीक आहे. पाहून घ्या मंडळी, हं? कशी आली जाग्यावर, फम फम करे फम फम करे, कशी दाबली जाग्यावर. तर लोकांच्या घरामध्ये भांडणं लावते, स्वतःचं घर सांभाळ म्हणा, चालली लोकांचं घर सांभाळायला.
चला आता किती वेळची कामं करू करू थकली, खूप भूक लागली, आता जेवणच करून घेतो, बाकीचे कधी जेवू आता. माय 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 माय, मनीषा तू कधी आली हो? स्वयंपाक बी केला आणि जेवण बी करून राहिली, आणि ते एकटी एकटी. सुलोचना ताई तुम्ही पण जेवण करा ना, मला खूप भूक लागली होती. भूक लागली तर मग काय घरातले लोक मेले काय? आवाज नाही देत आहेत काय तुले? अन का चोरून चोरून आली तू तर, सांगितलं नाही कोणाले मी येतो की काही? पप्पूला सांगितलं का तू? मला तरी सांगितलं का तू? ताई हे माझं घर आहे, कोणाला सांगा लागते? माझ्या घरातून मी गेली, मी आली, काहीच कोणाला सांगायची गरज नाही. चला मस्त पाटोळीची भाजी बनवली मी माझ्या आवडीची, जेवतो मी आता. हा माय बाई, हे तो लय फराज बायको झाली, मायपेक्षा निघाली हे तो. पप्पूला विचारतो मी आता, पप्पूला माहित आहे काय? थांब ना म्हणा, जेठानी म्हणतो ना तू, मायशी गाठ आहे तुझी. आई पप्पू सांग सांग सगळेले सांग. पहिले जेवण करू राहिली आली मोठी विचारते, तू कोणाला विचारून आली? हे काय बॉस आहे काय घरातले? हिला विचारून येऊ मी? थांब ना म्हणा, तुला तर नोकरानी करून सोडतो मी. पप्पू कुठे गेले पप्पू? पप्पू इकडे तुम्ही झोपेल आणि ते महाराणी जेवण करून राहिली, माहित आहे का तुम्हाला काही? पप्पू मनीष आली माहिती आहे ना तुम्हाला?
नाही वहिनी, मनीषा आली काय?
बापा आली बी, स्वयंपाक केला आणि महाराणी एकटी जेवण करायला बी बसली. मी आज लोक कधी एकटी बसली नाही या वर्ष लग्नाला होऊन. आणि तुमची बायको पा.
वहिनी मला खूप भूक लागली.
नाही नाही, तुम्हाला दोघांना एक तर हो देतच नाही मी. या नावाची सुलोचना नाही ना मनीषाला घराच्या बाहेर काढीन तर या नावाची सुलोचना नको म्हणू म्हणा. मला मान देशील तर ठीक, नाही तर तुझी काही गरज नाही या घरात.
मनीषा.
पप्पू आली वाटते, या या पप्पू.
मनीषा मला खूप भूक लागली, आणि तू कधी आली?
पप्पू तुम्ही आईले शोधून आले होते तेव्हाच आली मी बॅग घेऊन. कोणीच नव्हतं घरी, सगळे कामं आवरले, स्वयंपाक बनवला. म्हटलं तुम्ही असाल सर्वेले भुका लागतील. मी कामं करू करू थकली होती म्हणून मी जेवण करायला बसले. वाढू काय तुम्हाला ताट?
हो मनीषा, वाढ वाढ.
अरे बापरे, नवरा बायको जेवण करायला बसले, माझ्यासोबत बसच पप्पू जेवण करायला. थांबा पप्पू, आता वाढतो तुम्हाला ताट. नाही नाही, अशानं तुम्हाला काहीच मानदान राहणार नाही. पप्पू माझ्याशिवाय जेवण नाही करे कधी. आता दोघं नवरा बायको मस्त जेवण करून राहिले. नाही नाही, एवढे प्रयत्न केले मी, हे वाया द्यायला नाही पाहिजेत. थांब आता आईले सांगतो.
चल बे, टमाटे आता ते लाल लाल आणि भरताचे वांगेही आहेत. बबलीले फार आवडते वांग्याचं भरीत. अजून काय सांगत होतं बबलीनं, काही लक्षात नाही येऊन राहिलं की फोन करून विचारून घेऊ. माय बाई, सुषमा दिसली व. अ सुषमा, सुषमा थांब थांब. माय बाई, का सविता नटून थटून कुठे गेलती व? सुषमा, माय मावास भाऊ आली, मी राखी बांधायला गेली होती ना, तो आला गावावरून. म्हटलं चल नोकरीवर असते, चल म्हटलं बाई नोकरीवाल्या माणसासमोर जर असं तयारी करून गेलं तर चांगलं वाटते, नाही तर तुला माहीत आहे आपल्याला अळानी समजतात म्हणून. आजकाल तर सगळं कपडेवरच आहे. मग बांधली का राखी? हा बांधली राखी. काही कामाचं नाही आहे, ज्या आशेनं जातो आपण आशाची निराशा होते. आता माय त्याच्यात कायची व आशाची निराशा? राखी बांधली ना ते बस झालं. सविता समजली मी निराशा कायची झाली तर. तू गेली अशी मोठीची मोठी आशा ठेवून, नोकरीवाला भाऊ आहे आपला, देते 1000 2000 5000 रुपये नाही, आणि दिले असतील 100 रुपये. 100 कायचे हो माय, 50 रुपये दिले. तुला सांगतो सुषमा, 50 रुपयाची तर राखीच होती माई. तयारी करणं पार्लरमध्ये गेलती मी काल थ्रेडिंग करायले, केस लावायले. काय भावात पडलं? मागच्या वर्षी त्यांना किती मोठे पैसे दिले ते, या बारी ना असं वाटलं दिन. काही कामाचं नाही. सविता, मागच्या वर्षी त्याचं लग्न नशीन झालं ना म्हणून दिली तुले, मनात वाटेन तेवढे. आता बायको अशी नाळवणारी. हवं सुषमा, पाय हे तर मला लक्षातच नाही आलं, त्याची बायकोच मोठी करीण्याचं कांदा आहे. बायकोनच म्हटलं असेल 50 रुपये टाका म्हणून. अशाच बायका बाई, खरंच माणसाले माणसाच्या मनासारखं करूच नाही देत. सविता, तूच तर महादेव बोले टोकत राहतो, एवढं कायला देता तेवढं कायला देता, मग आपल्यावरून दुसऱ्याचा पाय सविता कशी जिवार येते व आपल्या वागती. मग असं समजतं दुसऱ्याच्या वागती बी जिवार येत असेल. चल चलली मी, काय करा माय बायकायचं. चल किती टाइमपास झाला माय. भाऊ, अरे कुठे गेली याचे भाजीवाले भाऊ? सुषमा इकडे इकडे, पाय किती चांगला भाजीपाला आहे, ये इकडे. मला फक्त पैसे नको मागू बाई, मायापाशी मोजके पैसे आहेत सविता, नाही तर तुझे कसं असते, एवढं घेन मले दे.
जाऊ दे बरं बाई, त्याची नांदीच लागत नाही मी, नाही तर अर्धा भाजीपाला माया गायब. पाय ना, गुड्डी बी आली नाही अजून राखी बांधून. कधी येते कधी नाही तर मला स्वयंपाक पाण्याची चिंता. नाही तर आता इकडल्या इकडे मी मार्केटला गेली असती. माय बाई, सविताबाई कुठे गेलती हो तयारी करून? कुठे जाऊ माय बाई हो मी? मी गेलती राखी बांधायले, माय मावाच भाऊ आले, आला मोठा गावाहून. मग भावजाईनं जीव नाही घातला वाटते. म्हटलं तोंडापुरतं जेव जेव म्हणून, उठायचा पत्ता नाही. मनापासून खाऊ घाल नसलं तर भातच स्वयंपाक करून ठेवत होती मी जाईपर्यंत. मी जाईपर्यंत त्याच्या अंगाला पाणी नव्हतं. काय करतं, अंग धुवायला गोष्ट बसा लागलं मले. जेवायला गु काय रातभर राहा लागत होतं काय काय माहीत. चल कौशल्याबाई, लय वेळची आली मी. सून काही घरी नाही. रोशनीचे बाबा वाट पाहत असतील. श्यामही आला असेल ड्युटीहून स्वयंपाक करायला. म्हटलं बाई भलं मी आता रक्षाबंधनहून आली, इकतच घेऊन जातो काही खायले ऑर्डर करून. कायचं फत्र्याचं ऑर्डर. काय करा माय सविताबाईचं, भले लालची बाई आहे. लालूच कोणत्या बी गोष्टीची लालूचच आहे सविताबाईले तर. स्वतःच देत नाही, बस लोकांचंच घ्यायला पाहिजे.
जमलं आता. बबलीच्या घरी आता लेकराला नेऊन घातलं. आता थोडंसं स्वयंपाक पाणी करतो सविता येईपर्यंत. मग सविता आली कॉलेजमधून की मग मोकळी.
अ शांताबाई, थांबो शांताबाई.
ये ना माय, मी थांबेलच आहे. कुठे गेलती व?
सांगतो ना, येऊ तर दे.
बापा, सविता सगळं मॅचिंग मॅचिंग गेलती घालून. कुठे गेलती?
शांताबाई, तुला सांगितलं नाही मी? माझ्या मावस बहीण राहिला गावून, 8 दिवसापासून फोन केलते, कधी येतं कधी येतं कधी येतं. आला ना काल गावाहून, राखी बांधायला गेलती.
मस्त साडी गिरी आणली वाटते मग तिकडून. आता आता लग्न झालं त्याचं, तोच ना?
हा, पहिले लग्न नव्हतं झालं होतं बरं होतं, देत तरी जाय मले केवढं आलं. आता तर पाहिजे शांताबाई, फक्त 50 रुपये लेकरू बी टाकते एवढेच. 50 रुपये टाकले त्याच्या बायकोनं. एवढ्या बायका बदमाशात.
सविता, मग त्या पैशासाठी बांधली का राखी? हम्म, टाके ना किती बी.
तसं नाही म्हणा शांताबाई, मी आता तिला म्हटलं राहू दे म्हटलं बाई, हे बी 50 रुपये तुले किराणा गिराणा आणायच्या कामात पडतील. तेही नव्हते घेत शांताबाई मी, पण नाही जबरदस्तीनं त्या भावजाईनं पर्समध्ये टाकून दिले. शांताबाई मुरली मग चांगली शकुनाबाईची.
तसं नको म्हणू, चांगली शकल्या गेली शकुनाबाईची मागून पुढून. आता चिन्या करे ना चाना करे. पाय सविता, कसं केलं शांतीनं. तुला तसं वाटते शांती काहीच नाही करत, पाहिलं?
मला तर बाई फक्त आता मनीषाचीच वाटते काळजी, बाकी काहीच काळजी नाही वाटत मला. बरं ते शकुनाबाई आहे ताई, सून त्याच्यापेक्षा बस्तर आहे. कोण्या वक्ती काय करीन काहीच नेम नाही.
काही नाही शांताबाई, मनीषाही धट झाली आता. आता बाई पहिलेच विचार करा ते एवढा, आता विचार करून काय कामाचं शांताबाई?
नाही नाही, मी तर चक्रा मारतो तिच्या घरी कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं. पण घ्या मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला शांताबाईची साथ द्यावीच लागेल. पण मला माहीत आहे सगळेजण साथ देतात. खूप जणांची नावं कमेंट आले, आपण त्यांची नावं घेऊ आणि उद्या मग मजाच मजा पाहू शकुनाबाईच्या सुनीची, सुलोचनाची. मला माहीत आहे तुम्हाला बी लय आवडलं. पुष्पा पांडे, साईनगर, अमरावती. पूजाताई सोईतकर, संगीता ठाकूर, सोनू मंडोकार, अचलपूर. दीपा, आरती शिंदे. चला मग, ज्यांना उद्याच्या व्हिडिओमध्ये नाव पाहिजे असेल त्यांनी आज नावाचे कमेंट नक्की करा. शांताबाई तुमचे नाव उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. सविताचे 50 रुपये आपण चहा पाण्यात खर्च करून टाकू, नाही तर मग 50 रुपयाची पाणीपुरी खाऊन घेऊ. चल सविता.